आणि मुलांना शिकवलं पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो.
करायचं असेल तर आपल्याला कायम करण्यात यावे अशी आपली सरकाराकडे मागणी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदू मसणजोगी.
या ठिकाणी गेले तीन दिवस सातत्यानं चालणाऱ्या या लढ्याला होताना दिसत आहे ते आदरणीय shahajibapupatil साहेबांचं या ठिकाणी इथं या ठिकाणी योजना अंमलात आणून गोरगरिबांच्या न्याय प्रविष्ट आणि न्याय प्रक्रियेला न्याय देणारा या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ साहेबांची या ठिकाणी खऱ्या अर्थानं या राज्याला खरं तर ओळख आहे. आणि ही ओळख निर्माण करत असताना बापू आपण सुद्धा या sangola तालुक्यामध्ये गोरगरिबांच्या व्यथा आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. गरिबांच्या प्रती बापू आपला आदर आहे, गरिबांच्या प्रश्नाची आपल्याला जाण आहे. हे आपण काम करत असताना आम्ही पाहतो आहे या sangola शहर आणि तालुक्याचा जो विकास आहे या विकासाचा विकास रत्न होण्याची या ठिकाणी संधी खऱ्या अर्थानं लोकांच्याकडून या ठिकाणी होणारी जी आपली या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी ओळख आहे ती ओळख खऱ्या अर्थानं आपण देश आणि जगभरामध्ये निर्माण केलेली आहे. आमच्यासारख्या दलित मागासवर्गीयांच्या भावना बापू आपण जाणून घेऊन बाबासाहेबांच्या विचारानं काम करणारा मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे. ही अनुयायी म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या आपल्या कार्यकर्तृत्वाची सुरुवात आपण आपल्या या ठिकाणी महूद गावातून बाबासाहेबांचा अर्ध पुतळाच काय परंतु पूर्णाकृती पुतळा बसवून आमच्यासारख्या शहरातल्या कार्यकर्त्याची मागणी आज दोन कोटी रुपये या ठिकाणी देऊन आम्हाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम बापू आपण आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आमचा मुस्लिम बांधव या ठिकाणी आहे, मुस्लिम बांधवाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज तीन कोटी रुपये देऊन आज एवढा मोठा ईदगाह, चार कोटी रुपये देऊन आज खऱ्या अर्थानं एवढा मोठा ईदगाह जी पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर देश पातळीतल्या लोकांनी या ठिकाणी इथं यावं आणि खऱ्या अर्थानं नमाज अदा करावा अशा पद्धतीचं पवित्र आसन पुण्य काम बापू आपण आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. इथला आमचा नाभिक समाज आहे, नाभिक समाज समाजाला एक कोटी रुपये या ठिकाणी बापू आपण देऊन विकासाच्या या ठिकाणी मुख्य प्रवाहात नाभिक समाजाला सुद्धा या ठिकाणी तुम्ही आणलेला आहे. आज या शहराचा कॅलिफोर्निया होताना दिसतो आहे. पंधरा कोटी रुपयाची नगरपालिका आज खऱ्या अर्थानं उभा राहताना आणि पुढे येताना या ठिकाणी दिसते आहे. आज वेगवेगळ्या पद्धतीची जी कार्यालये आहेत, गोरगरिबांची ससे होलपट होते. गोरगरीब ह्या कार्यालयातून त्या कार्यालयात जात असताना गरिबांना या ठिकाणी त्रास होतो आणि गरिबांच्या या ठिकाणी आज त्यांना दुःख होतंय, असंच दुःख निवारण करून बापू आपण या गरिबांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. एका ठिकाणी सगळे कार्यालय आणून आज एवढ्या मोठ्या पद्धतीचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय देण्याची सुद्धा भावना आज आपण केलेली आहे. सर्किट हाऊस एवढ्या मोठ्या ताकदीनं बापू आपण उभं करतायत. इथं असणारा मग होलार समाज असेल, मातंग समाज असेल, इथं असलेला जैन समाज असेल, चार घराटो या ठिकाणी बुरुड समाजाचे आहेत, त्या बुरुड समाजाला सुद्धा पन्नास लाख रुपये देऊन बापू त्यांना सुद्धा या ठिकाणी तेवढ्या ताकदीनं उभा करण्याचं काम आपण केलेलं आहे. म्हणजे इथला जो या ठिकाणी समाज आहे, जो समाज या ठिकाणी आपल्याकडे आलेला आहे बापू, कुणालाही तुम्ही खाली हातानं माघारी पाठवलं नाही, सगळ्याला भरभरून या ठिकाणी खऱ्या अर्थानं दान स्वरूपामध्ये ते दान आपण या ठिकाणी या अनुषंगाने आपण महाराष्ट्र शासनाकडून जवळजवळ पाच हजार कोटी रुपये आणून खऱ्या अर्थानं ते दान खऱ्या अर्थानं प्रत्येकामध्ये वितरित केलेलं आहे, प्रत्येकाला दिलेलं आहे. एवढं मोठं दानच कुणाकडं आहे ते म्हणजे shahajibapupatil साहेबांच्याकडे आहे. आणि म्हणून हा दानत्व असणारा माणूस शिवरायांच्या शाहूराजांच्या या ठिकाणी विचारधारेनं तयार झालेला, या ठिकाणी त्याच्या मुशीतून तयार झालेला या ठिकाणी एवढं मोठं दातृत्व असणारा हा माणूस खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या या सांगा sangola तालुक्याला लाभलेला आहे. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं नेतृत्व आज बापूंचं या ठिकाणी इथं काम करताना दिसत आहे. गरिबांच्या व्यथा जाणून या माणसानं आज खऱ्या अर्थानं गरीबाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आज रुचलेला, पिचलेला, गाडलेला गरीबातला गरीब माणूस आज खऱ्या अर्थानं बापूंच्याकडे गेल्यानंतर या ठिकाणी भागारी हातानं परत आलेला नाही. अशा पद्धतीचा या ठिकाणी कर्तृत्वाचा महामेरू असणारा हा माणूस आज गेली सातत्यानं या ठिकाणी आजारी पडल्यानंतर सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं की बेड रेस्ट घ्यायला, परंतु बेड रेस्ट न घेता मी समाज जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, समाजाचं काम करताना माझं काय भलं वाईट झालं तर बेहतर, परंतु मला गरिबांचं काम करायचं आहे ही प्रामाणिक आणि शुद्ध भावना घेऊन आज समाज जीवनामध्ये या ठिकाणी काम करणारा माणूस आज समाजामध्ये संपूर्ण समाजाच्या व्यथा जाणून घेऊन आज या ठिकाणी आज शहर आणि तालुक्यामध्ये काम करताना दिसतो आहे. अशा पद्धतीचा कर्तृत्ववान या ठिकाणी आमदार म्हणून या शहरामध्ये नव्हेच, या तालुक्यामध्ये नव्हे, या जिल्ह्यामध्ये नव्हे, तर या पश्चिम महाराष्ट्रात महाराष्ट्रात नव्हे तर देश पातळीवरती एक आगळ्या वेगळ्या पद्धतीच्या विचाराचा या ठिकाणी हा माणूस आहे. आणि हा माणूस माणसातला माणूस आहे. ही या ठिकाणी काम करण्याची एक बापूंची पद्धत आहे आणि ती बापूंनी या ठिकाणी आयुष्यामध्ये निर्माण केलेली आहे. म्हणून बापू आमच्या ज्या व्यथा आहेत या नगर विकास खात्याकडे आहेत, मुख्यमंत्री साहेबांकडचे आहेत. मुख्यमंत्री साहेब बापू आपला एक शब्द सुद्धा डावलत नाही. मुख्यमंत्री साहेबांनी आपण मंत्री पदाला लात मारली, परंतु इथं असणाऱ्या समाज जीवनामध्ये शेवटच्या घटकाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून पाच सहा हजार कोटी रुपये आपण आणलं आणि या तालुक्याचं खऱ्या अर्थानं नंदनवन केलं. आणि म्हणून सार्थ अभिमान आहे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला की बापूच हे करू शकतात. आणि म्हणून तुमचा शब्द आम्हाला बापू या ठिकाणी प्रमाण आहे. आज शब्द जर तुम्ही आम्हाला दिला तर तीन दिवसाचं हे जे आंदोलन आहे गरिबांचं, जे गरिबांच्या व्यथा आहेत की आज खऱ्या अर्थानं त्यांनी मांडलेले आहेत, ज्या रास्त आहेत बापू, हे बापूच या ठिकाणी काम करू शकतात हे आम्हाला आशावाद आहे. आणि म्हणून तुमच्याकडे आम्ही हे साकडं घालू शकतोय. आपण या निमित्ताने या ठिकाणी इथं आलात, आमच्या भावना जाणून घेतल्यात. आपल्याला या निमित्तानं भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबांना आपण जर सांगितलं तर या गरीबाला निश्चित न्याय मिळणार आहे. बापूच आपण या ठिकाणी या गरीबाला न्याय देऊ शकतात ही आमची भावना झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण आमच्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आला. गोरगरिबांच्या प्रश्नाची जाण असणारा, आपण सामाजिक जाण बांधिलकी जपणारा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा माणूस म्हणून आपली ख्याती आहे. ही ख्याती या ठिकाणी महाराष्ट्राच्या पटलावरती.
आपण आपल्या वेगवेगळ्या मागण्यासाठी उपोषण केलेलं आहे. आईच्या कुशीतनं जन्म घेतल्यानंतर प्रत्येकाला धरती मातेच्या कुशीत सामावून जावं लागतं आणि ते सामावून जात असताना स्मशानभूमी हे एकच ठिकाण आहे. वेगवेगळ्या धर्माच्या चालीरीती प्रथा वेगळ्या असतील.
हा यायला लागले.
काही धर्मात
आलोय तुला आणायला.
आपण अग्नी देऊन देह संपवतो, काही धर्मात धरती माते सामावून जाण्याचा विधी आपण करतो. परंतु हे काम करत असताना ज्याला समाज घाबरतो ती जागा गावची कुठं असेल तर स्मशानभूमी. अनादी अनंत कालापासून स्मशानभूमीविषयी अनेक वेगवेगळ्या भीतीदायक कल्पना आहेत आणि तशा परिस्थितीत त्या ठिकाणी कोणत्याही धर्मातल्या प्रेताचं संरक्षण करणं, त्याला संरक्षण देणं, त्याची व्यवस्थित विल्हेवाट लागली का नाही हे पाहणं, हे स्मशानजोगी समाज हा काम करतो. आज आपण उपोषणाला बसलेले, तुमचा जी आर तर अगोदर निघालेलाच आहे, त्यामुळे बाराने काम तुमचा अगोदर झालेलं आहे. अंमलबजावणीचा विषय जो आहे तो अति महत्त्वाचा आहे, कारण नुसता जी आर काढून प्रश्न सुटणार नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्यासाठी हे तुमच्या उपोषणाची जाणीव ठेवून मी असो, नवनाथ पवार असो, गुंडा खटकाळे असो, दादासाहेब लवटे असो, आबा ऐवळे असो आणि आपल्या सर्वांचे नेते बापूसाहेब ठोकळे, सोमा ठोकळे हे असो, आम्ही संवेदनशील आहोत. तुमच्या ह्या मागणीसाठी आमचा अंतःकरणपूर्वक पाठिंबा आहे. मी रविवारी जातो, मी आता हे निवेदन घेतो.
माझं पत्र आज तयार करतो आणि रविवारी संध्याकाळी मी मुख्यमंत्री साहेबांच्या जवळ हा विषय व्यवस्थित मांडून तातडीनं या जी आरची अंमलबजावणी करण्यासंदर्भात संबंधितांना आदेश देण्याचं मी काम करेन, एवढं तुम्हाला वचन देतो.
शहाजी बापू आप आगे. या कब्रस्तानमध्ये मुस्लिम आणि लिंगायत समाजातल्या दफनभूमी करणारे लिंगायत समाजाच्या बांधवा कडून जे आपलं तीन दिवस बेमुदत आमरण उपोषण चालू होतं, ते आमरण उपोषण आज आपण या ठिकाणी sangola तालुक्याचे सन्माननीय आमदार shahajibapupatil साहेब, त्याचबरोबर सांगोल्याचे कर्तव्यदक्ष या ठिकाणी निवासी नायब तहसीलदार आदरणीय सोमनाथ साळुंके साहेबांनी येऊन हे उपोषण या ठिकाणी सोडलेलं आहे. आणि आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या शासन दरबारी देऊन आमच्या त्या मागणीचा पाठपुरावा करून आम्हाला न्याय देऊ अशा पद्धतीने आश्वासित केलेलं आहे.
उद्योगी महासंघानं जे नि- निवेदन दिलेलं आहे त्यामधील शासन स- दरबारी सर्व मागण्या आम्ही पाठवून देऊ. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन पाठवून देऊ आणि पुढील कारवाई करू.